सकाळी सकाळी उठले आणि गॅलरीमध्ये गेले. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तिथं खूप छान थंड हवा चालू होती. खूप वेळ मी तिथंच थांबले आणि त्यानंतर समोरचा व्ह्यू खूप छान होता. ते व्ह्यू मी एन्जॉय करत एक काका दिसले. ते काका तर थंडीमध्ये पापड्या करायचे आणि आताही करतात. त्यांचं काहीतरी बिझनेस वाटतं, त्यामुळे ते पापड्या करतात. त्यांचं ते चालूच होतं. तर असंच भरपूर भरपूर जणांच्या टेरेसवर पापड्या कुरड्या असं चालू होतं. उन्हाळा आहे त्याच्यामुळे ते करणारच. त्यानंतर मी ब्रश केला. ब्रश केल्यानंतर मला चहा प्यायची होती, तर मी गूळ काढून घेतला आधी. मी गुळाचा चहा पिते. त्यानंतर सिद्धूचं चालू होतं, मला गूळ दे आणि मला पाणी दे. त्यानंतर मी गूळ काढून घेतला आधी. त्यानंतर मी त्याला गूळ दिला, गूळ दिला आणि पाणीही दिलं. गूळ त्यानंतर मी चहा ठेवली. चहा ठेवल्यानंतर चहा मी आधी पूर्ण दूध आणि पत्ती उकळून घेतली. त्याच्यामध्ये नंतर गूळ टाकला. गूळ टाकून हे खूप छान असं हलवून घेतलं. छान अशी चहा झाली. ती चहा सांडली पण म्हटलं जाऊ द्या, मला साफ करण्याची. नंतर आम्ही चहा दोघांनी चहा घेतला. तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला. चहा खूप छान अशी झाली होती. गुळाचा चहा तुम्हालाही नक्की आवडत असेल तर प पिऊन बघा तुम्ही, खूप छान चहा होतो. पण तो जमला तर छान, तो जर खराब झाला. त्यानंतर चहा पिली. चहा खूप छान झाली अशी मी सांगत होते. सिद्धू चहा पिऊन झाल्यानंतर परत जाऊन झोपला. त्याचं म्हणणं असं होतं की माझा व्हिडिओ काढू नको. मग मी त्याचा व्हिडिओ तरी घेतला. तो खूप चिडला होता, शांत बसून घेतला.